राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? सत्तेसाठी नाही तर मुद्द्यासाठीचं राजकारण. दोघांचं एकत्र येण्यामागचं नक्की कारण काय? एकोणीसशे सहासष्ट ला देखील अशाच पद्धतीचं परिपत्रक छापलं गेलं होतं. मराठी माणसांच्या मुद्द्यासाठी ही शिवसेना एकत्र आणण्याचं काम बाळासाहेबांनी केलं होतं. तोच फॉर्मॅट पुन्हा एकदा राबवला जातो की काय? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यामागचं नक्की कारण काय? आतापर्यंत दोन पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातील नेते मंडळी एकत्र येत असताना त्यांचा मागचा उद्देश फक्त सत्ता उपभोगणं होतं. पण आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत तर त्यांचा उद्देश नक्की काय? आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार त्यामागचं कारण काय आणि भूमिका काय. तर एकोणीसशे सहासष्ट मध्ये जेव्हा शिवसेना स्थापन झाली तेव्हा शिवसेनेचा एकमेव मुद्दा होता तो म्हणजे आमच्या मुंबईत मराठी माणसांचं अस्तित्व. आणि याच मराठीच्या मुद्द्यावरती मुंबईतच नाही तर सगळा महाराष्ट्र एकटवला आणि शिवसेनेला सगळ्यात मोठं बळ मिळालं. एकोणीसशे सहासष्ट ला जे पत्रक तयार करण्यात आलं होतं त्याच पद्धतीनं एक पत्र पुन्हा एवढ्या वर्षानंतर तयार करण्यात आलं आहे, ज्यामध्ये कदाचित उद्धव ठाकरेंच्या नजरेतून ते पत्र गेलं देखील असेल, पण हे पत्र संजय राऊत आणि राज ठाकरे यांच्या संभाषणातून तयार झालं असावं असं वाटतं. एकोणीसशे सहासष्ट ला अशाच पद्धतीनं मराठी मुद्द्यावरती सगळे एकत्र आले आणि त्यानंतरच्या महापालिकेच्या निवडणुकीत भरघोस त्यांना मत देखील मिळाले आणि यश देखील मिळालं. आणि आता देखील त्याच पद्धतीनं वातावरण निर्मिती करण्यात येत आहे, ज्यामुळे एकोणीसशे सहासष्ट ची पुनरावृत्ती पुन्हा एकदा होते की काय असं वाटतं. मराठी माणसांच्या न्याय आणि हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून शिवसेनेची स्थापना झाली होती आणि आजही तोच विषय समोर येत आहे. हा योगायोग म्हणावा की काय हा प्रश्न या ठिकाणी पडतोय. आम्ही ठाकरे बंधू एकत्र आलो तर सत्तेसाठी येत नाही तर मराठी माणसांच्या मुद्द्यासाठी आम्ही एकत्र येतोय हे दाखवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आपण यापूर्वी पाहिलं की एकमेकांची राजकीय शत्रू असणारे सगळे राजकीय नेते एकत्रित आले. त्यामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र आलेले बघायला मिळालं. त्याचबरोबर छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा बघायला मिळाले. त्यानंतर सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे एकत्र बघायला मिळाले. त्याचबरोबर शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे देखील एकत्र आलेले पाहायला मिळाले. यामध्ये फक्त आणि फक्त सत्ताकारण होतं, सरकार बनवायचं होतं, सरकार चालवायचं होतं. यापूर्वी सत्तेसाठी सगळे एकत्र आले, पण आमचं येणं हे मुद्द्यासाठी आहे हे दाखवण्याचा ठाकरे बंधूंचा प्रयत्न तर नाही ना, हा प्रश्न या ठिकाणी पडतो.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आम्ही दोघे एकत्र येणार यावरती आमचं बोलणं झालं नाही, पण मराठी मुद्द्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत असं त्यांनी सांगितलं आहे. दोन भाऊ एकत्र येणार की नाही यामध्ये देखील अद्यापही संभ्रम आहे. खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवरती तिखट प्रतिक्रिया दिली होती. जेव्हा पक्ष फुटला होता त्यावेळी राज ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती स्तुती सुमन देखील उधळली होती. मग आज जर एकत्र आले तर उलट सगळ्या पक्षांना मागच्या विधानाला धरून त्यांना टॉर्चर करता येतील, त्यामुळे सावध भूमिका घेत दोन्ही बंधू एकत्र येत आहेत. त्याला राजकीय टोन लावून विरोधक फायदा घेतील. पण महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमधून दोन्ही भाऊ एकत्र येणार याला सुरुवात झाली. पण हा मुद्दा उद्धव ठाकरेकडून जिवंत ठेवण्यात आला, पण त्यात देखील सतर्कता बाळगण्यात आली आहे. कारण आम्ही दोघं एकत्र आलो तर कुणाला वाटू नये की आम्ही राजकीय फायद्यासाठी एकत्र आलोय. पण नुकताच मराठीचा मुद्दा धरून दोन बंधू एकत्र येताना दिसत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे त्यांचं एक ध्येय आणि धोरण होतं, ते म्हणजे मराठीचा मुद्दा, आणि त्यांना त्रिभाषा सक्तीवरून हिंदी आणि मराठीचा मुद्दा जिवंत झाला. याचा अर्थ बीजेपी आणि महायुतीनं त्यांच्या हाती आयतं कोलीत तर दिलं नाही ना, हा प्रश्न पडतो. खरं तर आता सगळ्या स्तरातून चर्चा होत आहे की या दोघांना एकत्र आणण्यासाठी कारणीभूत ठरले आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे. आणि विशेष म्हणजे मनसे सैनिक आणि शिवसैनिक हे आता भाजपा आणि शिंदे गटाचे आभार मानताना कुठेतरी दिसत आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी देखील दोन बंधू एकत्र यावे यासाठी खूप प्रयत्न केले होते, पण त्यांना यश आलं नाही. पण भाजपा आणि शिवसेना शिंदे गटामुळे म्हणजेच भाजपाने किंवा महायुतीने स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारली का हे देखील आता जनतेतून बोललं जात आहे. यालाच अनुसरून वरळी डोन येथे पाच जुलै म्हणजे उद्या विजय सभा साजरी होणार आहे आणि यावेळी दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत. त्याचबरोबर राज ठाकरे आणि संजय राऊत यांच्यामध्ये देखील आता संभाषण सुरू झालं आहे. त्यामुळे मनसे आणि शिवसैनिक आता एकत्र येऊन तयारीला लागले आहेत. पण उद्या नक्की काय घडणार याकडे सगळ्या पक्षांचं आणि जनतेचं लक्ष लागलं आहे. हे दोन भाऊ सत्तेसाठी नाही तर मुद्द्यासाठी एकत्र येत आहेत आणि त्यानंतर महापालिकेच्या निवडणुकामध्ये कुणाला याचा फटका बसणार आणि याला कुणाचा फायदा होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे.